नमस्ते, मायसेल्फ डॉक्टर Roshani Mahajan. संधिवात. संधिवाताचे दोन प्रकार सामान्यपणे आयुर्वेदात आढळून. ज्या व्यक्तींमध्ये आर ए फॅक्टर पॉझिटिव्ह येतो, त्याचप्रमाणे या लोकांमध्ये अपचित घटकापासून आम म्हणजे आम नावाचे टॉक्झिन्स तयार होत असते आणि हे संधींच्या ठिकाणी जाऊन संशय करते, यास आपण आमवात म्हणतो. त्याचप्रमाणे ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे संधिवात. यामध्ये जे व्यक्ती अतिशय कष्ट, शारीरिक काम, व्यायाम व्यायाम करतात त्या लोकांच्या संधींच्या ठिकाणी स्नेहता कमी होऊन हाडांमध्ये म्हणजे बोन्समध्ये बोन्समध्ये कार्श्यता निर्माण होते. वाताचा गुण वाढून यामध्ये संधी ह्या झीज होऊन जीर्ण होतात. तर अशा लोकांमध्ये ही चिकित्सा वेगळी असते. त्याचमुळे आयुर्वेदामध्ये जेव्हा चिकित्सा पद्धतीचे वर्णन आलेले आहे ते आमवातासाठी आणि संधिवातासाठी हे भिन्न आहे. आमवाताच्या लोकांमध्ये अतिशय स्निग्ध आहाराचे सेवन, दिवास्वाप म्हणजे दिवसा झोपणे, त्याचप्रमाणे शारीरिक कष्टाची कामे न करणे अथवा जास्त क कष्टाची कामे करणे यांसारख्या कारणांमुळे अपचित घटक म्हणजे अग्निमांद्य होऊन जाठर अग्नीमध्ये ज्या अग्नी स्थित असतो त्या अग्नीला मंदता प्राप्त होऊन जे शरीराचे सूक्ष्म पचन क्रिया आहे ती कोलॅप्स होऊन त्यातून आम नावाचा अपचित घटक निर्माण होतो आणि तो जाऊन संधींच्या ठिकाणी स्थित होतो. त्यामुळे तिथे शोथ, स्पर्शासहत्व, वृश्चिक दंतवत वेदना म्हणजेच विंचू चावल्याप्रमाणे वेदना संधींच्या ठिकाणी होत असतात. यामध्ये स्पर्श असहत्व देखील पाहायला मिळते. तर आमवाताच्या चिकित्सेबद्दल आपण या व्हिडिओमध्ये वर्णन करूयात. नंबर एक, आमवातामध्ये दिवास्वाप म्हणजे दिवसा झोपू नये. त्याचप्रमाणे सूर्यनमस्कार, व्यायाम, चालणे यांसारख्या क्रिया दररोज कराव्या. नंबर दोन, आहार. आहारामध्ये उष्ण, तीक्ष्ण, सूक्ष्म द्रव असलेला आहार या ठिकाणी आमवात असलेल्या व्यक्तींनी घ्यायचे आहे. यामध्ये स्निग्ध, मैदा, पिच्छिल गुणांनी युक्त जसे की दही, पनीर, अतिदूध या सर्वांचे सेवन न करता यामध्ये उष्ण, तीक्ष्ण द्रव, सु उष्ण अशा द्रव्यांचे सेवन करायचे आहे. त्यामध्ये नंबर एक, बाजरीची भाकरी सायंकाळी सहा वाजता गरम बाजरीच्या भाकरीमध्ये दोन चमचे एरंड तेल आणि एक लसणाची कांडी, खुरसणी चटणी याचे सेवन केल्यास आमाचा व आमाबरोबर वृद्ध झालेल्या वाताचा देखील उपशम होतो. नंबर दोन, कुलत्थ युष याचे वर्णन ग्रंथांमध्ये आढळते. कुलत्थ युष म्हणजे कुळीत. कुळथाचे हुलगे कढण बनवून हप्त्यातून दोन ते तीन वेळा सायंकाळी, सायंकाळी का तर सायंकाळी हा वाताचा काळ आहे, म्हणून वाताच्या काळात वाताला कमी करणारी चिकित्सा केल्यास वात हा त्वरित कमी होतो. नंबर तीन, आयुर्वेदिक औषधं. यामध्ये उष्ण, तीक्ष्ण, व्यायी आणि सूक्ष्म असलेले भल्लातक आसव जेवणानंतर सेवन केल्यास पिच्छिल आणि चिकट गुणांनी युक्त असा आम हा शरीराबाहेर टाकला जातो. नंबर दोन नंबर दोन महासुदर्शन काढा. आमाची जेव्हा शरीरात उत्पत्ती होते तेव्हा स्वयंभावी जीर्णज्वराची संप्राप्ती आढळत असते. यामध्ये जेव्हा आमवाताची सुरुवात होते तेव्हा ज्वर म्हणजेच पेशंटला सुरुवातीच्या काळामध्ये ताप असतो, तर हा ताप शरीरातून पूर्णपणे न जाता तो त्या तसंच आपल्या रक्तामध्ये स्थित होऊन टॉक्झिन्स क्रिएट करत असतो. तर त्यासाठी महासुदर्शन काढा हा अतिशय उपयुक्त ठरतो. नंबर तीन, आमवातारी रस आमवाताच्या वेदना आणि लक्षणे कमी करण्यास मदत करतो. संधिवाताचा दोन प्रकारांमधले आमवात हा प्रकार मी तुम्हाला इथे त्याची चिकित्सा, संप्राप्ती, त्याचा घटनाक्रम आणि त्यातली औषध उपयोजना यांच्याबद्दल माहिती दिली आहे. पुढील व्हिडिओ म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस संधिवात, या संधिवाताच्या प्रकारासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि तुम्हाला प चिकित्सेसाठी संपर्क करायचा आहे कृपासाई आयुर्वेद चिकित्सालय, सिन्नर. धन्यवाद.